श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. उद्या आहे ganadhipsankashtichaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. ganadhipsankashtichaturthi हा विघ्न दूर करणारा भगवान गणेशाला समर्पित केलेला विशेष उत्सव आहे. शुभ दिवस हा चौथ्या दिवशी येतो, ज्याला चतुर्थी तिथी असेही म्हणतात. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमानंतर विशेषतः मंगळवारी जो शुभ मानला जातो तो ganadhipsankashtichaturthi. 18 नोव्हेंबरला ganadhipsankashtichaturthi आहे. या दिवशी भक्त कठोर उपवास करतात आणि अडथळे दूर करण्यासाठी आणि समृद्धी आणण्यासाठी भगवान गणेशाची प्रार्थना करतात. गणाधिप संकष्टीचा दिवस जीवनात येणाऱ्या सर्व संकटे आणि आव्हाने दूर करण्यास अत्यंत प्रभावी मानला जातो. बाप्पाच्या भक्तांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी भक्त मोदक, फळे, फुले यांसारख्या नैवेद्यांसह गणेशाची पूजा करतात. गणेश स्तोत्र आणि गणेश अष्टाक्षर मंत्रांचे वारंवार पठण केले जाते आणि घर आणि मंदिरामध्ये विशेष प्रार्थना देखील केल्या जातात. गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळणारे भक्त रात्री चंद्राचे दर्शन घेतल्यानंतरच उपवास सोडतात. गणाधिप संकष्ट चतुर्थी ही 18 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:55 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 19 नोव्हेंबरला संध्याकाळी 5:28 संपेल. 18 नोव्हेंबरला गणाधिप संकष्ट चतुर्थीचे व्रत आपल्याला करायचे आहे. तर या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी 7:34 होईल. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपण मेहनत घेत असतो, पण मेहनतीचे फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या दिवशी आपण उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपण मेहनत घेत असतो, आपल्या घरामध्ये पैसा येतो, पण आलेला पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचे फळ हे मिळत नाही. घरामध्ये पैसा येत नाही किंवा अगदी नोकरी मिळत नाही, व्यवसाय हा व्यवस्थितरित्या चालत नाही, अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती येतो. मग आपल्यावरती कर्ज देखील वाढत जाते. प्रत्येकाला वाटते की आपल्यावरती आर्थिक टंचाई ही नसावी, आपल्या घरामध्ये देखील पैसा असावा, आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी असावी, आपल्यावरती कोणतीही संकट विघ्न हे येऊ नये. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता आपण हे जे काही उपाय करणार आहोत त्या उपायांसोबत सेवा आणि मेहनत करणे देखील तितकेच गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही मेहनत करशाल आणि जेव्हा तुम्हाला नशिबाची साथ मिळेल तेव्हा आपली प्रगती ही नक्कीच होईल. तर या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते.
तर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा ही करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच. तर आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. घरामध्ये गणपती बाप्पाचा फोटो नसेल, तुम्हाला मंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही हा उपाय, ही सेवा करू शकता. तर आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील हे पाणी ग्रहण करायला लावायचं आहे. विशेषतः घरामधील लहान मुले जर ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच ही सेवा करायला लावावी. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद मुलांना मिळत असतो व मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते अशी मान्यता आहे. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू त्यांना तुम्ही अर्पण कराव्या. मग जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असतील, दुर्वाची जुडी असेल तर या सर्व वस्तू बाप्पाला अर्पण करायच्या आहे. आता या दिवशी आपण एक शुद्ध तुपाचा दिवा बाप्पासमोर प्रज्वलित करायचा आहे. अगदी दिवसभर तुम्हाला प्रज्वलित करणे शक्य असेल तर दिवसभर देखील तुम्ही हा दिवा बाप्पासमोर प्रज्वलित ठेवू शकता. आता आपल्याला मसूर डाळीचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी मसूर डाळ घ्यायची आहे. अगदी एक वाटी भरून किंवा अगदी एक मूठ भरून मसूर डाळ घेतली तरी पण चालेल. लाल रंगाची मसूर डाळ घ्यायची आहे. एक ताट घ्यायचं आहे किंवा अगदी तुम्ही तामण घेतला तरी पण चालेल. हे ताट स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवाने त्या ताटामध्ये आपल्याला त्रिकोण काढायचा आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या ताटामध्ये कुंकवाने त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण काढताना थोडा मोठा काढायचा आहे, कारण की त्या त्रिकोणामध्ये आपल्याला मसूर डाळ भरायची आहे. आपण जसा त्रिकोण काढतो तशाच पद्धतीने त्रिकोण काढावा. त्या त्रिकोण काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसूर डाळ भरायची आहे. या त्रिकोणाच्या बाहेर मसूर डाळ जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता मसूर डाळ भरून झाल्यानंतर हे ताट आपल्याला भगवान गणेशासमोर ठेवायचं आहे. गणेशाच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. तर आपल्याला ऋणमुक्ती गणेश स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. तसेच गणपती अथर्वशीर्षचे पठण देखील आपण एक वेळा करावं व ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील आपण 108 वेळा करायचा आहे. या तीन सेवा करणे आपण अत्यंत गरजेचं आहे. अगदी या सेवा करणे जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या सेवा आपल्याला करायच्या आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो व आपल्यावरील सर्व संकट, विघ्न नक्कीच दूर होतात अशी मान्यता आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही बाप्पाला सांगायची आहे. कठीणातले कठीण कोणतीही इच्छा असो, आता हे जे काही ताट आहे ते दिवसभर बाप्पासमोर तसंच ठेवायचं आहे किंवा संध्याकाळी जर हा उपाय केला असेल तर संध्याकाळी हे ताट तुम्ही बाप्पाजवळ तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हे ताट आपण तिथून उचलायचं आहे किंवा जर सकाळी उपाय केला असेल तर संध्याकाळी ते ताट तिथून उचलायचं आहे आणि आपल्याला जवळ असणाऱ्या गोमातेजवळ जायचं आहे. पृथ्वीवरील कोणत्याही भुकेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान पुण्यकार्य आहे. मात्र गाईला खायला दिल्याने पुण्यासह इतर अनेक फायदे देखील होतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मात गाईला पूजनीय मातेचा दर्जा देण्यात आला आहे. मान्यतेनुसार गाईच्या पोटात 33 कोटी देवतांचा अधिवास आहे, ज्याचा सरळ अर्थ असा आहे की गाईला भाकरी देऊन तुम्ही 33 कोटी देवी देवतांनाही आहार देत आहात. गाईला भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदना दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. तर आपल्याला गोमातेला ही मसूर डाळ खायला द्यायची आहे. आता गोमाता ही मसूर डाळ खाण्यासाठी तयार नसेल तर एका चपातीवरती आपण थोडासा गूळ पसरवायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि या चपातीवरतीच मसूर डाळ टाकायची आहे. याचा रोल बनवायचा आहे आणि अशी चपाती आपण गोमातेला खाऊ घालायची आहे. हातातून चपाती देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होते आणि जर असे करणे शक्य नसेल तर लांबून आपण गोमातेला चपाती खायला द्यायची आहे. गोमातेच्या पायावरती पाणी घालायचं आहे, गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर गोमातेला आपण 3 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर गोमातेच्या डोळ्यामध्ये आपण बघायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गोमातेकडे मागायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो स्थिर राहत नाही किंवा तुमच्यावरती खूप कर्ज झालेलं आहे, खूप अडचणी, अडथळे, संकटे आहे, जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही गोमातेला सांगायचं आहे. त्यानंतर तुम्ही गोमातेजवळ ओम गण गणपतये नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या 2 मंत्रांचा 11 वेळा जप करायचा आहे. आता हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील हा उपाय, ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच जेव्हा आपण गोमातेची पूजा करतो, सेवा करतो, त्यानंतर आपण डायरेक्ट घरीच जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच ज्यांना गोमातेला मसूर डाळ किंवा चपाती खाऊ घालणे शक्य नसेल तर त्या व्यक्तीने गोमातेला या दिवशी 3 केळी खाऊ घालायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ganpatibappamorya जरूर लिहा. धन्यवाद.